वंचितने 9 उमेदवार जाहीर केले असतील तर हे संविधानाचं दुर्दैव, संजय राऊतांची आंबेडकरांवर टीका. ठाकरे गटाने आज लोकसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर केली. पहिल्या यादी शिवसेनेने 17 उमेदवार जाहीर केलेले आहेत, तर वंचित बहुजन आघाडीने 9 उमेदवारांची यादी जाहीर केली. वंचितने परस्पर शिवसेनेबरोबरची युती तोडल्यामुळे संजय राऊतांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी यावरून प्रतिक्रिया दिली आहे. प्रकाश आंबेडकर यांना आम्ही अकोल्यासह 4 जागा देण्यास तयार झालोच होतो. आज जर चर्चा पुढे गेली असती तर 6वी जागा कदाचित त्यांना दिली असती. हे आम्ही 3 पक्षांनी ठरवले होते. काही झालं तरी प्रकाश आंबेडकर यांना बरोबर घेण्याचं आम्ही ठरवलं होतं, असं संजय राऊत यांनी सांगितलंय. संजय राऊत म्हणाले की आघाडीत जागा वाटप करताना अनेक मर्यादा येतात, तरी आम्ही क्षमतेपेक्षा जास्त जागा वंचित बहुजन आघाडीला देण्याचा प्रयत्न केला. 5 जागा त्यांना आधीच दिल्या, गरज पडल्यास 6वी जागा देण्याचंही ठरलं होतं. कोणत्याही परिस्थितीत प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या भाजपला मदत होणार नाही अशी काळजी घेण्याचं ठरलं होतं. प्रकाश आंबेडकर यांनी 9 उमेदवार जाहीर केले असतील तर हे महाराष्ट्राचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानाचं दुर्दैव आहे असं मी मानतो.
बुलढाणा, वाशिम, यवतमाळ असेल त्या ठिकाणी तुम्ही जरी वंचित सोबत शेवटपर्यंत चर्चा करणार असं म्हणत असलं तरी त्यांनी तुमच्या विरोधात उमेदवार दिलेले आहेत.
उमेदवार हा.
ठीक आहे,
आणि जर ती यादी बघितली तर ठाकरेंच्या
SANGLI च्या जागी
लोकशाही आहे.
शिवसेनेच्या विरोधातच जास्त उमेदवार दिल्याचं चित्र आहे.
ठीक आहे, ठीक आहे. 48 जागा आहेत महाराष्ट्रात. त्यांनी रामटेकलाही उमेदवार उभा केला आहे, त्यांनी नागपूरला पाठिंबा दिला आहे काँग्रेसला.
नागपूरला पाठिंबा दिला काँग्रेस.
चांगलं आहे ना, ते त्यांच्या पद्धतीनं भूमिका घेत असतील.
पण महाविकास आघाडी आग्रही होती प्रकाश आंबेडकरांसाठी.
अजूनही आग्रही आहे, होते कशाला, आजही आम्ही आग्रही आहोत ना. वंचितची आणि शिवसेनेची सगळ्यात आधी युती झाली, मग महाविकास आघाडी.
सर, अमोल कीर्तीकर म्हणतात की प्रचार करणार नाही.
संजय निरुपम म्हणतात की
संजय निरुपम म्हणतात की अमोल कीर्तीकर यांचा प्रचार करणार नाही. कसं पाहता याकडे? वर्षा गायकवाड म्हणतात युतीचा धर्म पाळला नाही.
खिचडी चोरांचा आम्ही प्रचार करणार नाही.
कसं बोलता?
केजरीवाल तुरुंगात आहेत, हेमंत सोरेन तुरुंगात आहेत, ईडीनं खोट्या कारवाया केलेल्या आहेत आणि सोरेन आणि केजरीवाल यांना काँग्रेसनं संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.